नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. तुम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरवर तपशीलवार संशोधन करत असलेल्या पाहू शकता. आम्ही संस्थेच्या सध्याच्या कामगिरीची तुलना करू. PepsiCo Inc, टिकर PEP. हे पुनरावलोकन 24 मे 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी PepsiCo Inc उपवर्गातील आहे. बेवरेजेस 25 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. प्रश्नातील कंपनीसाठी एकूण स्कोअर 10 पैकी 0.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 0.6 गुण. संपूर्ण US stock मार्केटच्या चौकटीत जर तुम्ही त्याकडे एका व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर आपण पाहू शकतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 आहे. कंपनीच्या 0.5 गुणांच्या स्कोअरच्या विरुद्ध PepsiCo Inc. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून PepsiCo Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स PepsiCo Inc उणे 28.6% बदल दर्शविला. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 2.3%. कंपनीचे बाजार भांडवल PepsiCo Inc $177.37 अब्ज मूल्य आहे. $747 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. PepsiCo Inc 23.745% वाटा बनवतो आणि उपश्रेणीतील नेत्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $18.26 अब्ज आहे. $124 अब्जच्या ताळेबंद भांडवलासह उपश्रेणीचे मूल्य $124 अब्ज आहे. PepsiCo Inc 14.698% आहे. मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा PepsiCo Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 23.745% आहे. पुस्तक मूल्य 14.698% आहे.
जे बाजार मूल्याच्या शेअरपेक्षा 38% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व 0.225 अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 264.1% आहे. कंपनीचे कर्ज रेटिंग खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 18.9 आहे. 23.8च्या उपश्रेणीमध्ये सरासरी हे उपवर्गातील सरासरीपेक्षा 21% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत किंमत ते कमाईचे गुणोत्तर चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $9,372 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $11,471 दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 1.9 आहे. उपवर्गातील सरासरी 2.7 आहे, जी उपवर्गातील सरासरीपेक्षा 30% कमी आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $91,540 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $108,290 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 10.2% आहे. उपवर्गासाठी सरासरी 11.2%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 1% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा हिस्सा 31.255% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 32% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $556,000 आहे, तर उपश्रेणीमध्ये $732,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या कामगिरीमधील फरक 24% आहे.
उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.4 हजार आहे. उपवर्गातील सरासरी 8,000 आहे आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक 5% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल $287 हजार आहे. उपश्रेणीमध्ये $275,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 4% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कंपनीच्या कमाईचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्रीसाठीचे शेअर्स 1.6% संबंधित आहेत. उपवर्गासाठी सरासरी 1.6%. हे एक लहान पिळणे एक संकेत आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 36% पातळी दर्शवते PepsiCo Inc. तर उपवर्गात RC पातळी 14 49% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $129 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $147 आहे. वास्तविक किंमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 14% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून PepsiCo Inc. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. डील उघडू नका, कारण सध्याचा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.